एक लैंगिक अत्याचार प्रकरणाची बातमी पुढे आली आहे. पाचगाव पोलीस चौकी अंतर्गत येणाऱ्या हळदगाव येथील एका पस्तीस वर्ष महिलेच्या घरात घुसून तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले. सध्या आरोपी पीसीआरवर आहे. सागर दिनकर घोडेकर वय छत्तीस वर्ष असे या आरोपीचे नाव आहे. अत्याचार केल्यानंतर आरोपी पळून गेला होता. मात्र कुही पोलिसांनी त्याच दिवशी त्याच्या मुसक्या आवळल्या. आरोपी हा उमरेड तालुक्यातील मकरधोकळा येथील रहिवासी आहे. घटनेच्या दिवशी पीडितेचे पती कामावर गेल्याचे पाहून आरोपी तिच्या घरात घुसला. यावेळी पीडितेने स्वतःच्या रक्षणासाठी त्याच्यावर पावशीने वार केला. यात तो किरकोळ जखमी झाला. त्यानंतर आरोपीने पीडितेवर लैंगिक अत्याचार केला आणि एम एच चाळीस बी टी चार सहा सात एक क्रमांकाच्या दुचाकीने तो पळून गेला. दरम्यान पीडितेने झालेला हा संपूर्ण प्रकार आपल्या पतीला सांगितला असता पतीने गावातील चौकीत त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.